रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. तिळगुळ घेऊनी गोड बोलावे, माणसाने माणसाला जोडावे. तिळगुळ घेऊनी गोड बोलावे, माणसाने माणसाला जोडावे. पतंग उडवण्यात मुले झाली दंग, पतंग उडवण्यात मुले झाली दंग. घरोघरी पसरला संक्रांतीचा रंग, घरोघरी पसरला संक्रांतीचा रंग. उटणे चंदन लावून न्हावे, उटणे चंदन लावून न्हावे. वर्षाचा सण संक्रांतीचा आला, वर्षाचा सण संक्रांतीचा आला. सुवासनीचा मेळा घरी बोलाविला, सुवासनीचा मेळा घरी बोलाविला. सौभाग्याचं लेणं चुडेदान द्यावे, सौभाग्याचं लेणं चुडेदान द्यावे. हातात चुडे पायात जोडवे, गेले विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापुढे. हातात चुडे पायात जोडवे, गेले विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापुढे. हळदी कुंकू लावूनी ओटी भरावे, हळदी कुंकू लावूनी ओटी भरावे. आवडे फारच संक्रांतीचा काटेरी हलवा, आवडे फारच संक्रांतीचा काटेरी हलवा. जुने वार विसरून नातेसंबंध खुलवा, जुने वाद विसरून नातेसंबंध खुलवा. प्रेमाने गुळ पापडी सर्वांना द्यावे, प्रेमाने गुळ पापडी सर्वांना द्यावे. धन्यवाद.